निवांत आज बसायचं या.
तो आता काय करायचं कुठं, मला एकट्याला परपंच करायचा आहे.
तर हे आणलेलं बी ती काय छनी हातूड आणलेलं देऊन आला अजून तुम्ही.
ते सगळं देऊन आलो, ते स- कुंभार अमोल कुंभार आणलं होतं, सगळं देऊन आलो. ते काय करायचं आहे, हाही बी डासवून टाकवली का काय आपल्याला काय आपल्या एकटा परपंच आहे त्याच्या आईला दहा लेखाचा परपंच करायचा आहे आपल्याला.
काय करायचं, मिस्त्री म्हणते ते मला घालवून येऊन खाली झाल्यावर.
इथं एवढं झोपल्या झोपू देता, मी बिनला वाढतो, मला बिन आलाय वैताग नुसता. सकाळ धरणं नुसतं असं बसून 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 ताटून जीव गेल्यागत झालं या. काय करायचं, जिंदगी झाली सगळी बरबाद म्हणायचं आपली.
एवढ्या ह्याच्यात नवी काम केलं तर काय, घरात सपोर्ट असला तर बरं आहे, नाही तर काय नाही.
कोण सपोर्ट देत नाही,
सगळ्यांनी आडपाया घातला का काय, कुठल्या कामाला काय महत्वच राहत नाही.
सपोर्ट देत नाही ती रे, कोण सपोर्ट देत नाही रे.
तुम्ही काय एवढं टेन्शन घेता या?
वाटोळ केलं, वाटोळ केलं घराचं सगळं,
तुम्हाला तर काय एकट्याला लागायचंय का?
पेट पेटवलं सगळं पेटवलं.
राहू द्या, सगळी काळजी काय एकट्यानंच करावं म्हणून नियम आहे काय? समजा घरासाठी करायला जातो या
जाऊया कुठं तर मुंबई पुण्याला, हे आहे तिकडेच घेऊ दे, डोसक्याला ताप झालाय नुसता.
मुंबई पुण्याला तर कशाच आहे, दहा बारा हजार रुपयात भागतंय विव.
का पेटू दे जगू दे, तिकडं जगलं तरी बाद झालं, तोंड नका दाखवायला इकडं.
हा
ते काय रोज उठून ह्यांच्या संग बार घालून घालून वैताग आलाय. बारकी बी आता यांना रोज समजून सांगायचं आहे, वयानं सांगितलं गोडीनं सांगितलं यांना कळलं.
आता म्हणते ती पाच हजार वाढवून देतेस नाही, आज दिले तर दहा हजार बरं आहे, नाही तर उद्या मला अजून पाच हजार वाढवून पाहिजे तर.
माझं तुकडं कर म्हणावं एक मलाच
आणि तुमच्याच डाय पडते ती, एवढं काय करून धरून तुमच्याच डाय ती, भाऊजीच्या अंगात नखराय म्हणते ती. तुम्हाला लय मोर मोर साऱ्याचा स्वार्थ पडायचं बघायची गरज आहे, तुम्हालाच पडलंय सगळ्याच. एवढं ही करून पळापळ करून दुखणं आलंय तुम्हालाच, बसा शांत. रातचं तिथं गेला या,
काय करायचं आता.
ही ना गौंडी फोन उचल ना तर गेलाय तिथं पाणी लावायला.
हा जा टक्कर दुखायची झाली आज, लय टेन्शन आलंय मला तर आज.
काय करायचं, टेन्शन घेऊनच डोकं घ्यायचं फोडून आता.
मन मन लागना कुठं सुद्धा,
मन लागना काय होईना,
अर्ध काम सोडायचं त्याच्या आईला. मिस्त्री म्हणत असते माणसाची का कडं काय जना बिनावर राहायची.
जनावर नाही भूताय ती म्हणत असते.
अवघड झालं सगळं.
एकाच एक आणि एकाच एक येत या, एक कुठे धड बोलतय का सरळ? एक म्हणतय बांधकाम करायचं, एक म्हणतय करूच देत नाही.
ते सगळ्यासाठी करून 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 आजपर्यंत माझ्या अंगलटी आलं. पहिल्यापासून लगीन झाले झाले अंग काढून घेतलं असतं बरं झालं.
हम्म अंग काढून घेतलं असत.
गवची दवा त्यांना कळलं असतं सगळं, कसं आणायचं कसं हे करायचं. दिलं असताना लगीन झाले झाले आई होती तेव्हा त्यांच्या टोकऱ्या बोजे ठेवलं असताना कळलं असतं. त्या भावा तोंडाकडे बघून मग बसायची येते या.
आता आईच्या माघारी करावं तर लोक नाव ठेवतील. आता आईच्या माघारी बघा लगेच कसं काय नाही केलं म्हणते.
काय करायचं
मस्त दाखलंच आहे पण थोरल पण तुम्हाला झालं या, समजून तुम्हालाच घ्यायचंय सगळं.
आम्हाला नाव मला ठेवतील लोक पुन्हा, बघा स्वार्थ साधला म्हणतील पुन्हा अजून.
म्हणते तिला, म्हणते ना म्हणते तीच, एवढं चांगलं वागून सुद्धा स्वार्थच म्हणते ती अजून.
कशा स्वार्थ, काय स्वार्थ आहे माझा ह्यात? काय दहाच लेखाचं मला परपंच करायचा आहे का?
ती म्हणते ती ह्या नवरा बायकोच्या अंगात तिडा आहे. आता काय करावं, दुखणं आलं तरी माणसानं आलंय म्हणूनच काय ते बोलते तीच बरोबर आहे ना, आमचंच चुकीचं आहे.
दिवाळी पाय दाब माझा आज जरा.
काय करायचं, कधी एक दुसरापणा केला नाही कधी काय नाही तरी याव देव आमच्याच अंगलट आणतंय म्हणायचं आणि काय गप बसायचं गपचूप. देव बी चांगल्यालाच नेमका तसा करतो. ऊन एक असलं पडलंय ह्या उन्हात दुखणं दुखण्यात हे असं कस तर हे करावा तर हे तर अजून हे करते ती, काय सरळ नाही राहिलं.
सगळं नाही ना हो, पाक घराला बरबादी झाली. आई गेली ती सगळ्या घरात विस्कट झाला.
हम्म मग काय तर आई होती तिथं बा काय ना काय जरी बोललं तरी साहजिक दिसतंय. आता धीर आहे, धीरानं बोललेलं नाही दिसत. बोलून चार माणसं बी तशीच म्हणते ती, धाकल्या धीरानं बोलायचा काय संबंध आहे, संबंधच काय म्हणते ती डायरेक्ट. इतक्या दिवस केलेलं की ही केलेलं समज गेलं पाण्यात, आता संबंध डायरेक्ट निघायला लागलाय.
पेटवायला
काय संबंध आहे?
त्याला घे म्हणतोय बाबा तुझं तू घर चालव, कारभारपणा घे सगळा, तर शांत
ती शांत घुमेवानी बसते आता, एक बी नाही दोन बी नाही, बायकोला बोलायचं नाही ना आपल्याला बोलायचं नाही, काय करायचं आता?
सगळं घे म्हणतोय तुझे तू चालव कारभार, तर
त्यांच्या मनात काय भाऊजी बी सांग ना तर वैताग आलाय.
काय काय करणार नेमकं?
काम तर अण्णा तर आल्यापासून तिकडून हे करू लागते ते.
सासू सासरी सुद्धा माझी आणून ठेवली ना कामाला हे तर. यायला एवढी जिंदगी माझी झेंड झाली आहे पाक.
काय नाही जीवनातच काय अर्थ राहिला नाही आपल्या.
कशाचा अर्थ काय? पाहुणे येऊन इथं काम करायला लागले तर पाहुणे काम करते तरी सुद्धा खुश नाही बिचारी. बिचारी नुसती बसते आहे.
बया बापागत हे आहे तर बापच की जावचा बाप काय ना आपला बाप काय, सांगितलं तरी समजून घेना म्हणल्यावर तुम्ही गप बसा म्हणते ती या.
का बरं एवढं बळ बघायला लागले पण? एवढं बळ कशासाठी बघायला लागले?
हे नुसती गोड बोलते ती, पैसे देत नाही ती मला. काय पैशानं घरात खाया पियाला असलं सगळं असलं मुबलक, पैशातन सोन्यातन नाण्यातन डागडागिन्यात काय आहे मोठेपणा.
आता हा या बाथरूमला मुलकाच लोकांचं उचललं तर हिला कुठनं पैसा आणून देऊ? पैसा असतं तर पेटवायला त्या बाथरूमला स्टाईल लावली नसती का? सनला महाराज काय गरज होती का संडासला?
जर टाईल लावली ना उभी खाल्ली तेवढी चार बॉक्स आणली वर, पैसे दोन तीन हजार चार हजार रुपये एक्स्ट्रा जाते म्हणून पेटवलं तसंच ठेवलं नग म्हटलं संदा मारा मिस्त्रीला म्हणलं मऊ झालं पाच झालं. हे दहा हजार रुपये थोडं सोड, हजार पाचशे पण मागं नाही, दहा हजार. अरे नडवून आणायचा की राणा नडवून बसा तसंच मोकळं पुन्हा.
काय करायचं,
काय द्या डासून जेसीबी लावून बांधलंय आता एवढ्या कष्टातनं, जेसीबी लावून पेटव म्हणाव,
डासाळतच म्हणते ती,
पेटव म्हणाव, बसली तिथं बस म्हणाव,
हल्ली नाही मागणं ती.
तिथं तर का बसली आहेस, पेटव
ग बसा उगाचच मग खवळून अवधान आण नका, बसलेल्या गाण्या खवळू नका, मरू द्या बसू द्या तिकडे. काय करायचंय उगाच नरड ताणताया.
पेटव की म्हणाव. तिथं नुसतं ह्याच्यात बसून ठेवतं का, पेटव म्हणावं.
मस्त राग येतोय गाटा गाटा गिळायचा, काय करायचं त्या पलीकडे आपण काय करू शकत नाही. रागाच्या भरात जर आपण एखादा शब्द बोललो का त्या शब्दाला पाणी लावायला मोकळी जायते पुन्हा. राग येतोय मुलकाचा, पण काय करायचं. मला म्हणील अजून हिच्या जीवाला आलं तर हिला कसा माझा राग येतोय अजून म्हणील. मोकळीच आहे म्हणा, आधीच माझ्या डायन तुमच्या डाय पडलेली जायते आधीचीच. जगणं मुश्किल करून टाकलं या. मला तर हे काय नको आयुष्यात नको वाटायलंय. दुखण्यातनं बरी वाचवली तुम्ही कशा पायकून आणता, बघायलाच नको ह्या माग काय होतंय आणि काय नाही.
कर दुखायला लागले हाय का एखादी गोळी बी
हाय त्या माझ्या टकुरीच्या मागाच मी एक खाल्ली, दोनच राहिले ते आता. त्या दवाखान्याला बी पैसा का पैसा गेला. डोक्याच्या तेवढ्या म्हणलं डॉक्टरला गोळ्या द्या, नाही बास झाला आता सलाईन बिलाईन वाढलं वाढलं नाही तर राहिलं तेवढ्यावर. आता काय घटक कमी झाले तर ते. ही टेन्शन खा वाटत नाही, पी वाटत नाही. तुम्हाला वाटतंय बळण करते खात नाही. घरात टेन्शन आता काय दोन महिने कमी यावी, सारखं घरात टेन्शन दुसू पुसू दुसू पुसू हायच. घरात शांतता असलं तर बरं वाटतंय.
जे जायचं लोकांचं ते आपण दहा हजार रुपये घेतले तर काय करायचं त्याचं आता ते करड बिरड टाकाय बारीक तरी एखादं विकून मग का कुठलं पेटवायचं का कोणाला दात टाकते
आता काय अंगाचे साल काढून द्यावं का आता? हा ह्याचं उचलायचं आणि त्याला द्यायचं कशाला? अगं आणू सावकाश त्याच काढली गुडा.
टाकाय एक दोन करड विकून बारीकच टाकायची, पण काय करायचं उद्या झाला तोटा तर लोक हाय यात काम करू लागत नाही, काय करायचं ह्याला.
काय नाही बाया. ती म्हणते ती की दहानं मिळून खडा टाकल, दगड टाकल्यावर खडा मस्त एकानं टाकून नाही मुजत. एकानं एकीकडे वडायचं आणि एकानं एकीकडे उडायचं, ताणलं का तुटणारच आहे की. ते कळत नाही घरात.